बोलत असलेले राज्याचे कृषी मंत्री धन्यवाद हर्षवर्धन पाटीलजी, रविशंकर दगाणे साहेब, आमचे संभाजी होळकर, सुरेश अण्णा, कोलते साहेब, दुर्गाडे साहेब आणि सर्वच मान्यवर आणि आपण सगळे इंदापूरचे सन्माननीय आजी माजी सदस्य आणि बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्ये इंदापूर तालुक्याने संबंध पूर्णच्या पूर्ण सीट जिंकून जो विक्रम केला आहे त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आणि सगळ्याच नेते मंडळी, कार्यकर्ते आणि जनता त्यांचे मी मनापासून आभार मानते. तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देते आणि पुढच्या वाटचालीसाठी दादांच्या मनातलं जे स्वप्न आहे ते साकार करण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि नक्कीच आपण सगळेजण मिळून नक्कीच दादांच्या मनातलं स्वप्न साकार कराल अशी खात्री बाळगते. खरं तर हर्षवर्धन साहेबांनी आणि मामांनी सांगितल्याप्रमाणे मला आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की मी इथे तुमच्याशी बोलेल. दादांनी एक म्हणायचे की ही माझी शेवटची निवडणूक आहे, 3 वर्षात निवडणुका नाही आणि तेवढ्याच उत्साहानं प्रत्येक निवडणुकीमध्ये जीवाचं रान त्यांनी करायचं ठरवलेलं असतं, त्यांचं कामच असं असतं आणि त्याचमुळे ते सकाळी सकाळी इकडे यायला निघाले. एका क्षणात आपण सगळे पोरके झालो, पण दादांचं नेहमी काम आणि काम हेच एक ध्येय असल्यामुळे दादांना आवडणाऱ्या गोष्टीच आपण सगळ्यांनी केल्या पाहिजे म्हणून मी सगळं बाजूला ठेवून.